बॅग
टेम्पो आलाय,
काका तुम्ही पण येताय का टेम्पो? चला आम्ही पण येतो.
टेम्पो मध्ये झाला डायरेक्ट. थोड्यामध्ये निघू आता. इकडे मामाकडे आल्यानंतर पण गाड्यांचा लय प्रॉब्लेम आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता निघतोय मामाच्या इथून मुंबईला जायला. गाडी बोलवले. ऐ कुठे चालली उडत? इकडे वासर आहेत सर्व, गाई आली. कुठे आली बुटं घालून तू? हा कुठे झाली चप्पल घालून?
चप्पल घालून
कुठे चालली? कुठे बाहेर?
माझे पाय बंद होणार म्हणून.
पाय गंदू होणार म्हणून तू चप्पल घालून फिरायला चालली? मग
मी कुठे नाही
मग कुठे चालली?
मी फक्त खेळायला चालली.
कोणी दिले तुला पैसे? हा मम्मीने दिले. सगळे जण बसले टाइमपास करतायत.
काय भाई भाई बोलतात ती त्याची मामी ती हे आहे ना आपले
हॅलो बॉस.
आमचं
हॅलो करा, हॅलो करा,
पोस्ट ऑफिस रोशन भाऊ पोस्ट ऑफिस हे आहे ना, चालवते ना किती असतं.
हॅलो कर. नमस्ते, आम्हाला सगळे समजते.
बाय आमची आता तब्येत जरा डाऊन आहे.
ते आता उठले झोपून.
इकडे बॅगी भरायची तयारी चालली आहे शिल्पाची.
काकी जरा नीट बसा.
हा
युट्यूबवर या येऊ आपण टीव्ही वरती.
बॅगी बिगी भरून आता निघायची तयारी चालू आहे.
मग इकडे मंगेची बाई इकडे झोपते, इकडे मंगे जा तिकडे ते काकाकडे बघ, तिकडे काका काय बोलतात बघ.
सुट्टी संपली. इकडे बघ, काय नाव आहे तुझं?
हे बघ बाय, व्हिडिओ चालले. अंशिका
अंशिका. अंशिका बोलत नाही तू?
नाही
हा तिला झोप आले वाटतं. इकडे पॅकिंग चालू आहे. तर गाडी बोलवले, मग निघू थोड्या टायमामध्ये. काय
मैया
या काय, चला आता निघतोय. चला मी तू पण येतेस ना? चला
तिला काय बोलला बोलते हे केलं केलं केलं
चल भजीत,
राजी तिकडे बघ, तिकडे काकाकडे बघ.
ती बिचारी काय बोलत नाही बरी आहे.
बाय बाय
तिकडे बाय
ए मग राज
बाय बाय. चला वहिनी, चला चला ताई.
ऑन ड्युटी आहे, ऑन ड्युटी आहे मी. ए भाऊ पुढे वाढू.
हा मग चला
मग कामावर नाही
चल, येतो आम्हाला सोडायला.
गाडी मागितली काय?
सोडायला येतो काय? सोडायला
ए गाडी आली काय?
हे बघ, हे हाताला घाई लागले.
गाडी गाडी आली का?
तू येतोय का आम्हाला सोडायला?
तिथे देवलाच येते ना गाडी, का इथं येत?
चल या.
इको की इको गोवा आणता येते ना
बुवा गेला पण घेऊन, ती भरली गाडी.
गाडी घेऊन गेला काय?
याच्यामध्ये जरा काय तर फडका टाकायला पाहिजे.
आता दुसरी गाडी.
घेऊन येतील इथे.
फोन कर, फोन कर,
ए, बासरी कोण ठेवतोय?
चल मामी चल, बाय बाय.
Bye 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 bye.
येते काय तू आमच्याकडे?
अण्णांना वाजव सांगितलं ते घरामध्ये.
येते आमच्या बरोबर? नाही नाही.
त्यांना ऊन लागत पोरी
इकडे.
चला चला
बासरी ब बासरी बोलू ना, आवाज येते मला, कामावर दिलती.
चले, चाललो आम्ही.
आणि ते कृष्णाचे कपडे पण ती लहान आहेत कपडे, या पोराला पोराला नाही बसणार, ते ठेवले.
अरे गाडी घेऊन जाईल, चल ये. चल येतोय.
चला
चला बाय.
चला मामा.
म्हणून मी महिना मी आंबे खायला
हा मी मला करू प्लॅन.
ए कुणाची बासरी ही आणली हा?
पंधरा पंधरा आहे
हा
आता ही पण मागल.
पेनवरनं गाडी करू,
डायरेक्ट करू गाडी.
पेनवरनं गाडी डायरेक्ट करा. आंबे जांभळं.
ए बाय माझं लपून ठेवायला
टेम्पो आलाय,
काका तुम्ही पण येताय का टेम्पो? चला आम्ही पण येतो.
टेम्पो मध्ये जाता डायरेक्ट.
आम्ही पाठी
बसा टेम्पो मध्ये उभा राहून निघतो आता. मामी आहे, मोठी मामी, आणि या भाऊच्या पोरी आहेत. हे सर्व खोपोलीला आहे जाणार आहेत.
चल चल ये.
आई आणि शिल्पा पुढे बसले. थोड्यामध्ये निघू आता. इकडे मामाकडे आल्यानंतर पण गाड्यांचा लय प्रॉब्लेम आहे, म्हणजे भेटतो त्याच्याने जायला लागतो.
हा ते बसलं काय? नाही नाही ते ते बसलं का म्हणलं?
निघाला आता टेम्पो.
आता परळीला पोहोचलो.
तिथे सगळे बाहेर.
ही बाय पिशवी पण तू आणलीस? टेन्शन मध्ये यायचीस ना.
आणि धर, ती कुठे धर.
आता मी एस टी पकडून जाणार आहोत खोपोलीला, कारण की इकडून ट्रेनने जायचं आहे खोपोलीवरून. आणि भाऊच्या पोरींना तर इकडे खोपोलीलाच जायचं आहे, ते खोपोलीलाच राहतात बाल्या भाऊच्या पोरींना. आणि मोठी माई मोठी मामी पण त्यांच्याबरोबरच राहते. तर ते सर्व का आता विक्रमनी पण जातील, आम्हाला तर एस टीने जायला लागेल. आता उद्या विक्रमने गेलो ना तर अर्धा तासापर्यंत सोडतात, मग तिकडून परत काहीतरी रिक्षा वगैरे पकडून जायला लागेल. आम्ही चालली विक्रममध्ये बसून,
हा हा ए जा ग वहिनी.
आम्ही बसले वाटतं.
नाही नाही, आम्हाला इथं तिथं ब- उतरून परत गाडी दुसरी पकडायला लागेल.
नाही ना,
एस टीने गेलो तर आम्हाला तिथं ट्रेनला जायचं आहे ना.
चालले विक्रमने आता, पण फुल गर्दी आहे, माहिती नाही चढायला भेटतं की नाही. गर्दी फुल आहे बसमध्ये. आता खोपोली गावामधून चाललोय बस, इथून जवळच आहे. किती मिनिटं आहे? पाच मिनिटं आहे ना?
नाही बाबा, पाच दहा मिनिटं लाग.
पाच दहा मिनिटावरतीच आहे. सहा वाजून दोन मिनिटाची ट्रेन आहे खोपोलीवरून. आता टाइम झालाय पाच वाजून सहा मिनिटं, अजून एक तास बाकी आहे.
मग जाऊ मग जरा बसू, आराम करू, तर काय करणार मग.
हा, इकडे आल्यानंतर खूप जास्त दगदग होते, दगदग.
ह्या टायमाला तर एक्स्ट्रा दगदग,
हा,
चार टाइम दगदग झाली,
खरं म्हणजे <laughs> खरं म्हणजे त्या साडेचारच्या ह्यानीच जाणार होतो, पण बसच नाही आली लवकर.
दुप्पटच्या चौपट झाले.
एक दीड तास लेट झाली पाहिजे आता बस तिकडून परलीवरून, त्याच्यामुळे खूप जास्त लेट झाला. चिक्कू घेते आई.
हात धुवायचे
असं बघून होत नाही काय का ते
का आले?
मग मागत आहेत तर. ए
हात घाण झाले मग धू ना.
आहेत का माझ्यावर?
कितीला आई?
पन्नासला अर्धा किलो.
पन्नासचे अर्धा किलो चिकू.
ठीक आहे, सुट्टे आहेत ना? पन्नास नाही नका बोल.
खोपोली स्टेशनला पोहोचलोय. आता आले ट्रेन. कर्जत नाही आहे, सी एस टी आहे. हा कुठं? कर्जत नाही, सी एस टी आहे. आता बसलोय ट्रेनमध्ये, आता सुटेल थोड्या टायमध्ये. सहा दोनशे आहे, थोडी लवकरच आले. सहा दोनला सुटेल असं वाटतंय. बसायला जागा भेटली तशी,
काय झाला काय?
एवढी काय गर्दी नाही ट्रेनला, आरामात जागा भेटले बसायला.
काय ठेवते मी याच्यात?
बॅगवरती नको ठेवू पाय शेंबडे.
इथे कोणी येतील बसायला ना.
दादर स्टेशनला आम्ही पोचलो आता. आता इथून आम्हाला जायला लागेल गोरेगाव या त्या साईडला जाणारी कुठली पण ट्रेन पकडायला लागेल. अंधेरी वेंदी अंधेरी बिंदेरी. आई दादरला काय घ्यायचं आहे काय? शॉपिंग करायची आहे का काय? इकडे चल.
आता मी पोहोचलो हा स्टेशनला, आता चाललोय घरी बसने. बस पण लागली इथं. आता जस्ट पोहोचलोय घरी आणि मामाच्या तिथून यायला खूप जास्त गाड्या चेंज करून यायला लागल्या, कारण की खेडेगाव पडतो ना, तर मग तिकडे जास्त गाड्या येत नाही, बस वगैरे पण येत नाही. आता बोलतायत की चालू करणार आहेत, आता काय माहिती नाही कधी चालू करतायत ते. तर आता खोपोलीवरूनच आलोय, दादरला थांबलो होतो जरा, थोडीशी भाजी वगैरे घेतली आणि मग निघालो. आता आलोय घरी सर्व. आई पाणी पिते, पप्पा आलेत घरीच,
आणि मी पंखा लावते.
शिल्पा पंखा लावते. तर आता पंख्याचा आवाज येईल याच्यामध्ये. तर आता ही व्हिडिओ इथेच संपवतो. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक कमेंट शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.